आज आपण Mastitis किट या संदर्भात थोडीशी थोडक्यात माहिती घेणार आहोत. आता तुम्हाला मी Mastitis किट किटबद्दल त्याचं काय काय इन्स्ट्रुमेंट येतात त्याबद्दल थोडीशी माहिती देतो शॉर्ट फॉर्म शॉर्ट फॉर्ममध्ये. ओके, आता ही जी सळई आहे, आता ही कुठं वापरायची, आता मी आता कोण कोणते इन्स्ट्रुमेंट कोणत्या ठिकाणी वापरायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता ज्या ठिकाणी तुम्ही आता रीलमध्ये बघताय माझ्या, तर कधी कधी सड बंद पडलेला असतंय, सडचं होलच बंद पडलेलं असतंय, कधी कधी सडामध्ये सडाच्या शेंड्याच्या टोकाला मांस वाढलेला असतंय, ते मांस कट करण्यासाठी ही सळई वापरली जाते. आता ही सळई काय करायची, सडामध्ये टाकायची आणि सडवरून धरून हे असं जोरात खाली ओढायची. मग हे काय होतं, याच्यामध्ये मांस आपल्याला म्हणजे निघतं, मांस निघून दिसून मांस तिथलं निघून जातं. ओके, तर अशा केसेसला आपण ही सळई वापरायची. जर का आता खालचं जरी मांस काढलंय आणि कधी कधी मास्टेट झालेला असतोय, खाली मास्टेट झाल्यानंतर वर पण सूज येते, सूज कमी होते, पण सळामध्ये सळ बी येतो कधी कधी. सळ आल्यामुळं म्हशीमध्ये गायमध्ये सळ आल्यामुळं दूध खाली येत नाही. मग त्यावेळेस काय करायचं, आता ही सळई आहे, ही सळई सडामध्ये टाकायची. सडामध्ये टाकल्यानंतर हे असं साईज वाढवून घ्यायची, याची साईज वाढवून घेतली, काय झालं, हे साईज मोठी झालं, मोठं झालं नाही.
सड
मग आता हे गोल फिरवल्यानंतर काय होणार, जे साईडचं मांस समजा कट नाही होणार, कट कसं होईल, हे मांस आहे, हे लूज होणार. लूज झाल्यानंतर काय होतं,
सड मोठं होतं.
मग लूज झाल्यानंतर मग दूध खाली यायला सोपं जाईल ना, नाही तर असं सळ झालं कडक झालं दूध किती तुम्ही पिळा दूध खाली येत नाही. याच्यासोबत मग तुम्ही अँटीबायोटिक वगैरे वापरून सूज कमी करू शकता. हे आधी वापरल्यानंतर हे याचा कशामध्ये यूज करायचं समजलं. आता आता हे आता तुम्हाला आता हे आता हा पार्ट हा पार्ट कुठं वापरायचा, आता ज्या वेळेस तुम्हाला सडामध्ये एखादं औषध सोडायचंय, आता एखादी ट्यूब वगैरे तुम्ही सोडता, शेतकरी ट्यूब सोडतात, ट्यूब सोडायला ट्यूबाला समोरून हे येतं ना बरोबर, ते पेंडीस ठेवून मागून ट्यूब डायरेक्ट सडामध्ये टोचून सोडून देतात. आपल्याला एखादं औषध सोडायचं असेल, मेडिसिन सोडायचं असेल सडामध्ये, तर मग काय करायचं, सिरिंजमध्ये वीस एम एलच्या पंचवीस एम एलच्या सिरिंजमध्ये भरून घ्यायचं. भरून घेतल्यानंतर समजा हे सडामध्ये सोडायचं, सडामध्ये घालायचं, सडामध्ये याला इकडून ह्या साईडला एक होली आणि ह्या साईडला एक होली, सडामध्ये घालून याच्यात बरोबर काय सिरिंज बसतं, तर सिरिंज बसून दाबून द्यायचं. दाबून दिल्यानंतर वर औषध जातं आणि वर सडाचा शेंडा धरून परत वर घेऊन वर चोळून द्यायचं, सगळ्या कासात औषध जातं. नाही तर परत तुम्ही काय करता, सडात घेताना औषध सोडून देताना तसंच ठेवता, तसं नाही करायचं, ते मग उपयोग होणार नाही, तिथंच साचून राहील औषध. ते औषध ते वर चोळायचं, म्हणजे वर चोळून सगळ्या सडात पसरतं, मग ते पसरल्यानंतर आत काम चालू होतं.
पसरतं.
आता हे शेतकऱ्याला कधी कधी दूध निघत नाही, त्यावेळेस काय करायचं, ही सळई आतमध्ये टाकायची, गाठी वगैरे येत असल्या अशा केसेसला मांस वाढला असेल हे काढून घ्यायचं, दूध ऑटोमॅटिक खाली येतं येणे, बरोबर. कुठं वापरायची, ज्यावेळेस दूध येत नाही, मग त्यावेळेस ही सळी वापरायची. सळ झाला असेल सळामध्ये, आता तुम्हाला सांगितलं सळ झाला खाली, त्या केसेसमध्ये वापरायची. ओके, आता आपण मांस कट करतो. आता ह्या सळीने ह्या ह्या सळीने समजा मांस कट केलं, परत आता हे नंतर घेतो, समजा हे घेतो. आता तरी पण सगळं करून बी आज सळ वा जास्त असेल आणि दूध येतच नसेल, अजिबात येत नसेल, तर मग आतलं जर वरचं मांस कट करायचं असेल तर ही एक सळी आहे आपल्याला मांस कट करायला. हे काय करायचं, आत सडा टाकायचं, हे करायचं, याला बघ हे दोन साईडनी बरोबर कशी धारदार आहे, हे सडा टाकायचं खाली वाढायचं जोरात, सळ बरोबर कट होतंय. कट झाल्यावर काय होतं, सड मोकळं होतंय ना, आपल्याला पाहिजे जसं तेवढ्या ह्याच्यात कट करायचं. ओके, ही सळी त्यासाठी वापरली जाते. ही सळी पण अशी आहे, ही पण आत समजा गाठी वगैरे असल्या, दूध खाली येत नसलं, त्यामध्ये ही पण त्यासाठी वापरायची, याची काही एवढी गरज लागत नाही आपल्याला. आता ही पहिल्या वेळेस तुम्हाला दाखवली ती सळी, तीच सळी ही पण, ही फक्त आत सडा टाकायची, असं करायची, मग रिटर्न घ्यायची, खाली ओढून घ्यायचं, त्याच्यात मांस कट होऊन येतं, ती सळी. आता ही पण दूध काढायची सळी आहे दोन एका. बाकी आता आता हे काय आहे, टीथ प्लग, म्हणजे प्लग डायरेक्ट बंद करायचं, टीथ प्लग डायरेक्ट बंद करायचं सळ. आता बंद का करायचं, आपण आता मांस कट केलंय सडातलं, आता ताबडतोब मांस कट केल्या दूध खाली ऑटोमॅटिक पण गळतं कधी कधी दूध, बरोबर. जास्त जर होल मोठं झालं असलं ऑटोमॅटिक गळतं, आणि जर कमी केलं तर होल लवकर बंद होतं, थोडं मोठं जास्त करावं लागतं का, तर मग लवकर ते सड बंद होत नाही, बरोबर, मांस वाढत नाही. मग आता त्यावेळेस काय करायचं, दूध खाली गळत असेल तर हे टीथ प्लग आत फिट करायचा. आता इथं थोडी खाच आहे, हे बारीक, इथं थोडं मोठं, इथं लहान आहे, हे सडात टाकून द्यायचं आणि हे डायरेक्ट सडात फिट होतंय. काय कशी बसू द्या, उभं राहू द्या, किती ॲडव्हान्स, डायरेक्ट निघत नाही असं. मग हे सडात टाकल्यानंतर हे सड मोठं बी राहतंय आणि धार काढायच्या वेळेस हे खालचं काढून घ्यायचं काय. ओके, याला काय म्हणायचं, टीथ प्लग. हे धार काढायचं झाल्यानंतर फिट करून द्यायचं, एक चार पाच दिवस, पाच सहा दिवस, आठ दिवस वापरायचं, जशी गरज लागेल तसं वापरायचं, ओके होऊन जातंय सर. ओके, म्हणजे असं आता तीन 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 ते म्हणजे असं आता आठ आठ दिवस समजा सड बंद पडलेले असले, डायरेक्ट सड दूध येत नसलं, शेतकरी काय करतात, सड गेलं म्हणून जमा हे करतात. तर ही Mastitis किट त्याच्यामध्ये आपल्याला हे इन्स्ट्रुमेंट वापरता येते. कधी कधी तीन सड चालू असते, एक सड डायरेक्ट होलच बंद असते, त्यामुळे पहिली सळी टाकून ती मोकळं करून घ्यायचं. जर तीन एक सड बंद पडलेला असलं, एक एक सड तीन सड पाके सारखे असले, एक पाका वर गेला असला, त्या सडातून दूध येत नाही. चारही सड व्यवस्थित असले तर तरच दूध येतं त्या सडातून. जरी पण आपल्याला दूध काढायचं असलं त्या सडातून येत नसलं तर त्यासाठी आपण व्हायटमिन किट वगैरे देऊन इंजेक्टेबल ट्रीटमेंट करून आपले त्यातून दूध आपण आणू शकतो, बरोबर. ठीक आहे, समजलं. आता हे हा कशासाठी, हे कायमचं सड बंद करायचं असलं तर सडामध्ये समजा ते ते टीट प्लग नसला आपल्याकडे, हे जरी असलं तरी हे धार काढायच्या वेळेस आपण काढून घ्यायचं, परत धार काढायचं झालं टाकून द्यायचं, होल मोठा असेल त्यावेळेस, बरोबर.